पंढरपूरमधील असंख्य समस्यांनी भरलेला प्रभाग क्रमांक 12. या असंख्य समस्यांबरोबरच प्रभागामध्ये रस्त्याची दुरावस्था, मूलभूत सुविधांचा अभाव आणि प्रभागामध्ये तरुणांच्या हाताला काम नाही. या परिसरातील महिलांना आर्थिक बाबतीत सबल करण्याच्या उद्देशानं कुठलाही उपक्रम राबवला जात नाही. असा हा विकासाच्या बाबतीत वंचित असलेला प्रभाग क्रमांक 12 पूर्णतः डिजिटल केल्याशिवाय मी राहणार नाही, असं प्रभाग क्रमांक 12 मधील अपक्ष उमेदवार राजसिंह सत्यवान डुबल यांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं. या प्रभाग क्रमांक 12 मधील असंख्य महिलांच्या हाताला काम नाही. या महिलांना विविध बचत गटाच्या माध्यमातून, लघु उद्योगाच्या माध्यमातून, घरगुती उद्योगाच्या माध्यमातून या महिलांना संसारासाठी चार पैसे मिळवण्याच्या उद्देशानं मी विविध उपक्रम राबवणार आहे. या प्रभागातील महिला या होतकरू व गरजू आहेत. अशा या महिलांच्या आर्थिक परिस्थिती सक्षम करण्यासाठी आणि माता भगिनींना आर्थिक बाबतीत स्वयंपूर्ण करण्याच्या उद्देशानं मी प्रभागामध्ये काम करणार आहे. या प्रभाग क्रमांक 12मध्ये असंख्य तरुण हे बेरोजगार आहेत. या बेरोजगार मुलांना मोठ्या प्रमाणात परीक्षेचं मार्गदर्शन मिळावं या ठिकाणी मार्गदर्शनपर केंद्र सुरू करणार आहे की ज्या माध्यमातून या प्रभागातील मुले लोकसेवा आयोग, त्याचप्रमाणे केंद्रीय सेवा आयोग या ठिकाणी उच्चपदस्थ नोकरी मिळवण्यासाठी या मार्गदर्शन कार्यालयाचा व शिबिराचा लाभ या तरुणांना होणार आहे. या प्रभागातील मुलामुलींना कम्प्युटरचं ज्ञान मिळवून देण्याच्या उद्देशानं विविध उपक्रम आम्ही राबवणार आहोत, असं प्रभाग क्रमांक 12 मधील अपक्ष उमेदवार राजसिंह सत्यवान डुबल यांनी आज आपल्या मुलाखतीत सांगितलं. या संपूर्ण प्रभागाचा विकास केल्याशिवाय मी राहणार नाही. या प्रभागातील सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं मी कामे करणार आहे, असं देखील आपल्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं. या प्रभाग क्रमांक 12मध्ये त्यांच्या प्रचार फेरीला मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे.
प्रश्न विचार.
च्या वतीने अपक्ष उमेदवार असतील किंवा पक्षाचे उमेदवार असतील यांना चिन्ह वाटप करण्यात आले आहे.
हां,
तुम्हाला देखील चिन्ह मिळले, काय सांगू शकाल?
ओके. सो आज नमस्ते, माझं नाव राजसिंह सत्यवान डुबल. मी 12 वार्ड क्रमांक 12 बमधून उभारलो आहे. तर आज निवडणुकीचं चिन्ह भेटलेलं आहे. तर मला बॅटरी टॉर्च हे चिन्ह भेटलेलं आहे आणि आता तेच चिन्ह घेऊन मी येणाऱ्या दिवसामध्ये सर्वांशी भेटेल, बोलेल आणि त्यांच्यापर्यंत चिन्ह जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर आता येणाऱ्या 4 दिवसामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणे वेगवेगळ्या मार्गाने, तर तेच एक उद्दिष्ट असेल सध्या.
कशा प्रकारे आता तुम्ही त्याही अगोदर प्रभागात फिरलात, कशा प्रकारे प्रतिसाद आहे आणि हे चिन्ह तुम्ही कशा प्रकारे पोहोचवू शकाल?
ओके, सो आत्तापर्यंत मी जे फिरलेलो आहे, जे जवळजवळ 5-6 दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत, ऑलमोस्ट रात्री सर्वांपर्यंत, म्हणजे डोअर टू डोअर जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यातनं जे काही रियालिटी समोर आलेली आहे तर ते तर मी बोललोच. पैसा, पार्ट्या, दारू हा तर एक पार्ट आहेच, तो मी ऑलरेडी बोललेलो आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे ह्याच समस्यांवर काय सोल्युशन असणार आहे आणि त्याचं एक्झिक्युशन कसं असायला पाहिजे येणाऱ्या 5 वर्षामध्ये. तर स्पेसिफिकली फॉर the म्हणजे ह्या वॉर्डसाठी तर मॉडर्न वॉर्ड ही संकल्पना आहे, कन्सेप्ट आहे मॉडर्न वॉर्ड. मॉडर्न वॉर्ड म्हणजे काय आणि ते कसं असायला पाहिजे आणि मी त्यामध्ये माझं इन्व्हॉल्वमेंट कसं असणार आहे. तर पहिला जो मुद्दा आहे तो ह्या विभागामध्ये बऱ्यापैकी एज्युकेटेड लोक आहेत आणि त्यांचे मुलं जे आहेत ते कॉलेजमध्ये शिकतात, इंजिनिअरिंगमध्ये शिकत आहेत, काही जॉबला जात आहेत, पुण्यामध्ये, बेंगलोरमध्ये असं पण आहे. तर त्याच्यासाठी मी फर्स्ट जी गोष्ट आहे ते स्टार्टअप आणि अंतरप्रिनरशिप च्यासाठी लागणारी जे काही शिबिरे असतील किंवा त्याचं जे काही आयोजन आहे ते मी येणाऱ्या काळामध्ये करेल. म्हणजे साधारण एक ट्राय करेल की प्रत्येक महिन्यामध्ये एक होईल, पण येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये एक स्टार्टअप हब कम्युनिटीचं एक शिबिर आयोजित करेल की ज्याच्यामध्ये स्टार्टअप कशी रन करायची, काय कन्सेप्ट आणायचे आणि ते त्याच्यासाठी लागणारी जी प्रक्रिया आहे ती पूर्ण त्याच्यामध्ये एक ट्रेनिंग काइंड ऑफ असेल की जिथं सर्व स्टार्टअप करणारे किंवा वेगवेगळे उद्योग करणारी जी व्यक्ती असतील त्यांचं एक ग्रुप बनवून त्यांना ज्या एकमेकांना अडचणी आलेल्या आहेत त्या शेअर करणं हा एक उद्देश असेल. दुसरा असेल स्किल डेव्हलपमेंट. आता स्किल डेव्हलपमेंट म्हणजे काय, आपल्याकडे भरपूर 4 इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत आणि जो स्टुडंट वर्ग आहे, जो तरुण वर्ग आहे, त्यांना नुसतं कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर लगेच जॉब नाही लागत, खूप कमी लोकांना लगेच जॉब लागतो. तर जॉब लागण्यासाठी काय लागतं, तर एक गॅप आहे एज्युकेशनचा आणि जॉब मिळण्यासाठी लागणारी जी गोष्ट आहे त्याच्यामधला जो गॅप आहे त्याला आपण म्हणतो स्किल डेव्हलपमेंट. तर स्किल डेव्हलपमेंटमध्ये आता मी IT सेक्टरमध्ये आहे आणि माझे भरपूर मित्र आहेत की जे मेकॅनिकलमध्ये आहेत, की डिझाईनमध्ये काम करतात आणि बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत, त्यानंतर फूड मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहेत. तर त्यांच्याकडून जे काही इनपुट येईल आणि त्याला जे स्किल लागेल, सो फॉर एक्झाम्पल ITमध्ये असेल तर त्यांना AIची आता नवीन टेक्नॉलॉजी आली तर त्याच्यासाठी लागणारं जे काही स्किल डेव्हलपमेंट आहे ते केलं जाईल. आणि इंटर्नशिपचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जे इथले स्टुडंट्स आहेत की जे मला आत्ता गेल्या ह्या 4 वर्षामध्ये मी इथं कंपनी असल्यामुळे भरपूर लोक इंटर्नशिपला येतात. आता इंटर्नशिप काय की जे एज्युकेशन करतायत आणि त्यांना लास्टचे 6 महिने जे आहेत ते त्यांना कुठेतरी इंडस्ट्रीमध्ये जाऊन काम करायचं असतं आणि ते काम करण्यासाठी त्यांना मग पुण्याला जावं लागतं, कुणाला वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं किंवा मग त्यांना जर कुठंच जाता आलं नाही तर मग त्यांना फक्त सर्टिफिकेट मिळतं. तर त्याच्यासाठी मी काम करेल की इथल्या वार्डमधल्या लोकांना तर ती भेटेलच भेटेल, पण अजून जे काही पंढरपुरातली लोक आहेत त्यांनाही ती सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यामध्ये इंटर्नशिपमध्ये त्यांना आता हा जो मॉडेल वॉर्ड कन्सेप्ट आहे, जर तुम्हाला जर आवडला तर डेफिनेटली मला ते सांगा. आणि माझं जे चिन्ह आहे ते बॅटरी आहे आणि I hope that सगळ्यांना ते आवडेल की त्या बॅटरीतून येणारा जो प्रकाश आहे आणि जो काही आता अंधार आहे तो त्या प्रकाशाने निघून जाईल अशी मी अपेक्षा करतो. आणि त्यासाठी तुम्हाला जर ते आवडत असेल, तुम्हाला जर माझे विचार पटले तर डेफिनेटली येणाऱ्या 2 तारखेला मला मतदान करावं.